मी 10-12 वर्षापासून पक्षाचं काम करतो. पक्षात ती जबाबदारी आपण पार पाडलेली. सरचिटणीस होतो, पश्चिम हवेली असेल, मंडल अध्यक्ष असेल, खडकवासला मतदारसंघात असेल. आज मी इथं आमच्या गावात राष्ट्रवादीचंच जास्त येत होता, पण त्याच्यातूनही आम्ही सगळं हे करून रात्रंदिवस सर्व कार्यकर्ते मित्रमंडळी पाठीमागे राहिली. त्यावेळेस आज या नांदेडमुळं जिल्हा परिषद पंचायत समिती लागली, नाही तर इथं राष्ट्रवादीचंच वर्चस्व कायम असायचं. पण त्या ह्याच्यातून हे करून आज इतकं काम करून आपण आजपर्यंत अपक्ष या लेवलला आणून ठेवला की बाकीच्यांपेक्षा काय काय ना पुढे आहे आज. आणि लोकांची भावना आहे की बाबा आपण काम चांगल्या पद्धतीत करतो. त्यांचं कधी किती वाजता फोन आला तरी असं बघत नाही की आपण बाबा काय, कारण आपण त्यातून गेलेलो आहे, गरज काय असते ते बघण्याच्या ह्याच्यातून त्या पद्धतीत आपण काम केलेलं आहे. म्हणजे आज ह्याच्यात ते पडलो म्हणजे मी जे आतापर्यंत काम केलं ह्याच्यात मी चुकलोय असं सिद्ध झालंय. त्यामुळं आज मला डावललं असं मला वाटतंय. आणि हे असं असेल तर मग त्या विषयावरती ग्रामस्थ माझे जे निर्णय घेतील मी त्या निर्णयाला हे राहणार आहे. आणि ही जी प्रक्रिया झाली याच्यात कुठल्या प्रकारे विचारात घेतलं नाही गेलं की बाबा काय आहे, आम्ही जर फोन करतो तर बाबा असा प्रॉब्लेम आहे किंवा काय अशा काहीच गोष्टी सांगितलेल्या नाही, फोनला पण रिप्लाय काय गोष्टी मिळालेल्या नाही. आणि हे नुसतं पद जर आपण मंडलाध्यक्ष घेणार असेल आणि त्याच्यात जर काही नसेल तर ते मी राजीनामा देत आहे त्या पदाचा. ग्रामस्थ जे निर्णय आहे त्याच्यावर मी ठाम आहे, त्यांच्या निर्णयाला मी पुढं 2 दिवसात निर्णय घेतोय.
रात्रभराचाच वेळ आहे आपल्याकडे.
आज रात्रीच घेऊन उद्या सकाळी तुम्हाला सांगू गोष्टीतून काय असेल.
आता कशामुळे झालं असेल असं वाटतं?
2 दिवस झाले आम्ही फोन करतोय, त्याला काय उत्तर मिळालं नाही. आणि कुठलाही जर कार्यक्रम होत आहे किंवा असं फॉर्म द्यायच्यात काय करायचंय किंवा कुठला उमेदवार हे करायचंय, एक मंडलाध्यक्ष म्हणून विश्वासात जर घेत नसलं जातं किंवा ठीक आहे मी कमी पडत असेल तर सांगायला पाहिजे होता बा तू इथं कमी पडला, तू इथं ह्याच्यासाठी नाही, पण काही न देता जर त्याच्यात काम करण्यात अर्थ नाही आपल्याला असं वाटतं त्या गोष्टी. आज समजा ह्या गावचं मतदान आहे 20-21 हजार, प्रत्येक जण आता जरी तुम्ही बघितलं तरी प्रत्येक जण म्हणणार की बा तू उभा राहा, असं प्रत्येकाचं मत आहे की तू इतक्या वर्ष काम केलंय. आणि मग सर्वेच्या गोष्टी कशा पद्धतीत म्हणायच्या गोष्टी, ज्या 8 आणि 10 हजार मतदान आहे त्या उमेदवार तिथला दिलं जाणार आणि बाकीच्या गावाचे गेलं तर आज खडकवासल्यात जरी गेलं तरी तुम्हाला प्रत्येक ठिकाणी प्रत्येक चौकातला माणूस तेच म्हणतोय की बाबा रुपेश घुलेला तरी तिकीट मिळायला पाहिजे होतं. किरकटवाडी गेलं मध्ये गेलं तरी तेच आहे प्रत्येकाचं, पलीकडे गेलं तरी प्रत्येक जण आधी सुद्धा म्हणलेला बाबा तू प्रामाणिक काम कष्टाचं केलंय, तुझा हे व्हायलाच पाहिजे, विचार व्हायला पाहिजे, असं प्रत्येकाचं विचार म्हणणं.
यांना मी बेस पासून संघ कार्य त्यांनी शाखामध्ये आणण्यापासून संघाचा एक एक आयामामध्ये रुपेशजी जसे इन्व्हॉल्व झाले त्यांनी पूर्ण आपल्याला स्वतःला झोकून दिलं.
असा व्यक्ती ज्यांनी करोना काळामध्ये सुद्धा आपल्या परिवाराचे कमीत कमी 5 लोक लागोपाठ त्यांनी गमावले, त्यांच्या डोक्यावर हात ठेवणारा एकही मोठा व्यक्ती घरात नसून सुद्धा त्यांनी आपल्या मंडळीला, आमच्या वहिनीला सोबत ठेवून पूर्ण जनसेवाचा कार्य हा जो पूर्ण केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांनी पार्टीची जे जे दायित्व आले, मग ते खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा उपाध्यक्ष असो, मग त्याच्यानंतर त्यांनी त्याच्या खाली जाऊन सुद्धा प्रभाग अध्यक्षाचं काम केला. पूर्ण या नांदेड सिटीला भाजपमय करण्यासाठी त्यांनी जो काही एक एक क्षण दिला आहे, जो काही एक एक <clears throat> त्यांनी आपले स्वतःचे दिवस दिलेले आहे, एक कष्ट केलेले आहे, एक जी मेहनत केलेली आहे, असं काही इतकं सोपं काम नव्हता. हा गाव जो होता हा काही भाजपमय नव्हता, हा संघमय नव्हता. आम्ही हे सगळं पूर्ण याचं सिंचन केलेलं आहे आणि पक्षाने त्याची दखल घेतली नाही. त्यांनी मंडल अध्यक्षाचा हा पद असून सुद्धा आमचा इकडचे जे आमदार आहेत ते त्यांचा कॉल उचलत नाही, मंडल अध्यक्षाला बोलू शकत नाही की तुम्ही या तिकिटासाठी तुम्ही इच्छुक आहात, पण तुम्हाला ही तिकीट आम्ही देऊ शकत नाही किंवा आम्ही आता हे ठरवलेलं आहे. त्यांना आज तोवर त्यांनी कमीत कमी 100 वेळा फोन लावले, मी लावले, मंडळाचा सरचिटणीस असून सुद्धा त्यांनी फोन उचलले नाही. ही पद्धत मी आज मी कमीत कमी 30 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे. मी तिथेही पण मी शहराचा सेक्रेटरी होतो, पण अशी पद्धत मी पार्टीची कधी बघितलेली नाही. 101% तुम्ही उभे राहावं, अपक्ष भरावं वाटल्यास तर आम्ही पूर्ण ताकदीनं देऊ. आणि का नांदेडला गाव डावलण्यात आला? सगळ्यात मोठी टाउनशिप पुण्यामध्ये नांदेड आहे. आज तुम्ही फक्त 21,000 मतदार पाहताय, पण नांदेडमध्ये कमीत कमी 70,000च्या वरती नागरिक राहतात. 70,000चा नागरिकांचा प्रश्न सोडवणारा इथे काही तुम्हाला जनसेवक दिसला नाही. 10 वर्षापासून जो व्यक्ती पूर्ण दिवस रात्र झटून काम करत होता, आपल्या पूर्ण मंडळीसोबत बायकोसोबत काम करत होता, त्याच्याकडे तुमचा लक्ष गेला नाही.
आमच्या भावना आहेत, आम्हाला पक्षाने विचारात घेतलेलं नाहीये. तर आम्ही एवढ्या वर्ष 10-15 वर्ष झालं काम करतोय भारतीय जनता पार्टीचं. आणि रुपेशजी घुले पाटील हे मंडल अध्यक्ष होते, त्यांना तरी पक्षाने विचारात घ्यायला पाहिजे होतं, त्या विचार केला पाहिजे होता की ह्यांना देणार आहेत असं तसं काहीतरी अध्यक्ष असून यांचं काहीतरी मत घेतलं पाहिजे होतं ना यांनी. ते तसं काहीही नाही केलं आम्हाला. आम्ही साहेबांना फोन पण भरपूर केले, पण त्यांनी काही आमचे फोन रिसीव्ह केले नाहीत, काही उत्तरं दिली नाही आम्हाला आणि काहीच आमच्याशी कुणी संपर्क वगैरे केलेला नाहीये.
आजचा जो निर्णय झाला खूप चुकीचा झालेला आहे आणि तात्यांमागे आम्ही सगळेजण उभे आहोत. त्यांचा जो काही निर्णय केलेला आहे खूप चुकीचा केलेला आहे आणि त्यांनी आज जनतेसाठी आज नांदेड सिटीमध्ये नांदेड गावात त्यांनी खूप मोठे कार्य केलेले आहे. अगदी लहान लहान मुलांपासून अगदी वयस्करांपासून ते स्वतः दोघंही रश्मिताई आणि त्या दोघंही जात होते आणि सगळ्या प्रत्येकांचं त्यांनी ते मत घेतलेलं आहे, सगळं कार्य केलेलं आहे. त्यांना तिकीट न मिळून आम्हाला खूप वाईट वाटतंय.
त्याच्यानंतर ना आता रुपेश घुले यांनी जे काही सर्व सरपंच आणि उपसरपंच काळामध्ये काम केलेलं आहे, त्यांचं बहुमूल्य काम आहे. तर हा बीजेपीने फार मोठा त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. जर नांदेडकरांना तिकीट दिलं नाही तर आम्ही 100% बीजेपीच्या विरोधात काम करणार आहोत सर्व ग्रामस्थ.
आज जे भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे, नांदेड गावामध्ये एक सुद्धा उमेदवार दिलेला नाही. म्हणजे आज रोजी 22-24 हजार मतदान असून सुद्धा नांदेड गावाला अजिबात पूर्णपणे डावलण्यात आलेलं आहे. रुपेश भाऊंच्या बाबतीत सांगायचं झालं तर आम्ही दोघे ग्रामपंचायतपासून बरोबरच काम करतोय. त्यांचं काम म्हणजे नांदेड गावामध्ये तुम्ही कुणाला पण विचारा, कधी पण या विचारा, सर्वसामान्य नागरिकाला विचारा, मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तीला विचारा की रुपेश भाऊंचं काम कसं आहे. प्रत्येक जणाच्या प्रत्येक मनातला नगरसेवक हा म्हणजे रुपेश भाऊ आहे. त्यांनी भारतीय जनता पार्टीचं इथं काय अस्तित्व होतं हे सगळ्यांना माहिती आहे. आणि त्यांनी कुठपर्यंत नेलं, कसं नेलं, काय नेलं, किती कष्ट केले त्याच्या पाठीमागं. गेले 10-12 वर्ष झालं ते कंटिन्यू भारतीय जनता पक्षाचं काम करतात. ज्या गावामध्ये अक्षरशः बूथ लावायला पण जागा नव्हती, आज रोजी त्या ज्यांचा बूथ लावला, ज्यांच्यासाठी आम्ही कामं केलं ते फोन उचलत नाही. सगळ्यात नालायक गोष्ट ही.